त्या मुलाविषयी तरी तुम्हाला दया नाही आली, काहीच नाही वाटलं? बदला घ्यायचा होता ना? आणि कसला बदला? आम्ही काही केलंच नाही. गणेश कोमकरांनी त्याच्या डेड बॉडीवर हात ठेवून शपथ घेतली की मी काहीच केलं नाही, तरी मी ही शिक्षा भोगतोय. पण आता माझ्या मुलाला पण असं, आमच्या मुलाला फक्त न्याय द्या. मला पण वाटत नाही की माझ्या घरातल्यांचं मी असं करावं, पण त्यांनी केलंच एवढं मोठं कृत्य. माझ्या मुलाला म्हणजे आयुष्यातनच घालून टाकलं, तर आता मी पण शांत बसू शकत नाही. म्हणजे आम्ही गरीब असलं तर फायदा घेतला जातोय आणि हे राजकीय दबाव टाकतायत, त्याच्यामुळं पैशामुळे सगळं खेळ आहे, पैशावर खेळ आहे. पण आज निष्पाप मुलाचा जीव गेला. आमच्याच लोकांनी आमचा घात केलाय हे मी ठामपणे सांगू शकते, कारण का ती मुलं त्यांचीच आहे. आणि आता फरार अण्णा जेव्हा सापडली तेव्हाच ती दोन मुलं पण सापडली. मग ती मुलं त्यांच्याबरोबर सापडलीच कशी?
गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला पुण्यातील नानापेठ परिसरामध्ये ayush komkar या एकोणीस वर्षीय युवकाची गोळ्या झाडून हत्या करण्यात आलेली. खरं तर हे सगळं प्रकरण पूर्ववैमनस्यातून झाल्याचं आणि बदलेच्या भावनेतून झाल्याचे आरोप जे आहेत ते सुरुवातीपासूनच होत आहेत. या सगळ्या प्रकरणावर बोलण्यासाठी माझ्यासोबत आयुषची आई kalyani komkar आहेत. ताई, जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आहे खरं तर. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये जे मुख्य सूत्रधार आहेत ते त्याचे आजोबाच असल्याचं म्हटलं जात आहे. या सगळ्या प्रकरणावरती तुमची भूमिका नेमकी काय आहे, तुमचं म्हणणं काय आहे?
हो, तेच आहेत. हे मीच त्यांचं नाव सांगितलं, तेच आहेत. आणि ती मुलं फायर फायरिंग केलेली त्यांच्याबरोबरच कशी सापडली? ती त्यांचीच मुलं आहेत. मी सांगते तेच आहेत. ते आता म्हणतायत की माझा नातू आहे, मी असं करणार नाही, तर असं नाहीच आहे काय, तेच आहे. आणि ते आधी पण असे का म्हंटले की मी बदला घेणार नाही, मी काही करायला लावणार नाही? त्यांना करायचं होतं म्हणूनच ते असे म्हंटले. मी ठामपणे सांगू शकते. आणि त्यांचा प्लॅनच असतो की आम्ही बाहेर जातो, तुम्ही करा, म्हणजे आमच्यावर नाव येणार नाही. मी चांगलीच ओळखून आहे, त्यामुळे मी म्हणते आता त्यांना आत ठेवले तर येऊनच नका देऊ बाहेर. त्यांना फाशीची शिक्षा नाही तर जन्मठेप असं काहीतरी होऊन द्या. त्यांना येऊनच नका देऊ, कारण का ते आल्यावर परत सगळं हेच चालू राहील. आमच्या घरातल्यांना नाही सोडलं तर बाहेरच्यांना काय सोडणार ते. त्यामुळे मी म्हणते पुण्यातला दहशतवाद थांबवण्यासाठी त्यांना सोडूच नाही. हे पोलिसांनी आणि अजितदादांनी, देवेंद्र फडणवीसांनी जातीने आमच्याकडे लक्ष द्यावं. आमचा मुलगा कशातच नव्हता, त्याला फक्त न्याय मिळवून द्यावा. तो इतका साधा होता, त्यांनी आम्हाला सांभाळलं, आमच्याकडे लक्ष दिलं, म्हणजे तो इतका समजूतदार होता की यात कशातच नव्हता. तर माझी हीच विनंती, मी त्याच्यासाठी जास्त काहीच करू शकले नाही. मला फक्त आता त्याच्यासाठी न्याय पाहिजे, म्हणजे माझ्या पोराच्या आत्म्याला शांती भेटेल, एवढंच करा. माझ्या मुलाकडे बघा, मला एवढंच म्हणायचंय.
ज्यांनी गोळ्या झाडल्या ते खरं तर आंदेकरांशी संबंधित नाहीयेत असं ते म्हणतायत किंवा ही जी काही घटना घडली तेव्हा आम्ही महाराष्ट्रातच नव्हतो, केरळमध्ये होतो, हा माझा तो नातू आहे, अशी भावनिक साथ ते खरं तर कोर्टामध्ये घालताना दिसतायत. मग हे सगळं घडण्याआधी त्यांना असं वाटलं नाही का की हा आपला नातू आहे आणि एकदा आपण सगळ्यांनी बसून या सगळ्यावरती काहीतरी मार्ग काढायला हवा?
हो, मग मी तेच म्हणते, त्यांना काळीज कसं नाही, त्यांच्याच अंगा खांद्यावर वाढलेला तो, त्याचं नाव पण प्रेमाने त्यांनीच ठेवलंय गोविंदा. तो जेव्हा मला झाला तेव्हा ह्याचे पप्पा आणि गणेश कोमकर, ते म्हणजे माझे पप्पा आणि गणेश कोमकर ते सगळे बालाजीला होते, अण्णांनीच त्याचं नाव ठेवले. मग एवढं त्या मुलाविषयी तरी तुम्हाला दया नाही आली, काहीच नाही वाटलं? बदला घ्यायचा होता ना, आणि कसला बदला? आम्ही काही केलंच नाहीये. गणेश कोमकरांनी त्याच्या डेड बॉडीवर हात ठेवून शपथ घेतली की मी काहीच केलं नाहीये तरी मी ही शिक्षा भोगतोय, पण आता माझ्या मुलाला पण असं, म्हणजे आम्ही सामान्य माणसं आहोत म्हणून आमच्याकडे लक्ष दिलं जात नाही असं मला वाटतंय. त्यांच्याकडं राजकीय पावर खूप आहे, त्यामुळे आम्हाला खूपच दाबलं जातंय, हे मी ठामपणे सांगते. यात आता लक्ष द्यावं अजितदादांनी आणि देवाभाऊंनी, यात लक्ष द्यावं. आमच्या मुलाला फक्त न्याय द्या. मला पण वाटत नाही की माझ्या घरातल्यांचं मी असं करावं, पण त्यांनी केलंच एवढं मोठं कृत्य, माझ्या मुलाला म्हणजे आयुष्यातनच घालून टाकलं, तर आता मी पण शांत बसू शकत नाही.
वनराज आंदेकरांच्या हत्येला खरं तर आता वर्ष झालं आणि त्याच्या पूर्वीच काहीतरी वेगळं घडणार असं पोलिसांना देखील माहिती मिळालेली होती आणि त्याच्यानुसार त्यांनी कट जो आहे तो हाणून पाडला असं सांगितलेलं होतं. त्याच्यानंतर तुम्ही पोलीस प्रोटेक्शनची मागणी वगैरे केली होती का?
नाही नाही, आम्ही मागणी वगैरे काहीच केली नाही, कारण का आम्हाला वाटलंच नाही ना की असं कधी होईल म्हणून. पण आम्ही नाही मागणी केली, पण पोलिसांचं तर हे कर्तव्य होतं. त्यांना माहिती होतं आमच्या घरातले चार जण आत आहेत, फक्त आम्ही दोन जावा आणि आठ मुलं, आठ नऊ मुलं आमच्या घरात आहेत. मग पोलिसांचीच खात्री होती ही की आमच्याकडे लक्ष द्यावं म्हणून. त्यांना सगळी परिस्थिती माहिती होतं, त्यांना माहिती पण आहे की आमचा कशातच हात नाहीये, तरी हे पैसे दाबून सगळं आमच्यावरच उलटवतायत, आम्ही केलं आम्ही केलं. आणि वर्ष झाला अजूनपर्यंत काही पुरावा भेटला नाही, तरी ही लोक अडकलेलीच आहेत. म्हणजे आम्ही गरीब असल्याचा फायदा घेतला जातोय आणि हे राजकीय दबाव टाकतायत, त्याच्यामुळं पैशामुळं सगळं खेळ आहे, पैशावर खेळ आहे. पण आज निष्पाप मुलाचा जीव गेला आणि आता अजूनही कृष्णा, शिवम, अभिषेक, लक्ष्मी आंदेकर ते सगळे फरार आहेत. तर अजून आमच्या जीवाला धोका आहे. आमच्या घरात मुलं आहेत, त्यांचा पण जीव धोक्यात आहे. ते आज बिल्डिंग खाली येऊ शकतात तर आमच्या घरी का नाही येऊ शकत? आम्ही कोणाकडे जायचं? आमच्या घरात खरंच कोण मोठं नाहीये. आम्ही काहीच केलं नसताना आम्ही एवढं भोगतोय, हे कोणालाच कसं दिसत नाहीये? मला याचीच काळजी वाटती. वनराज आंदेकरांचा खून आम्ही केला नसताना आम्ही एवढं भोगलं, तेव्हा सगळे आमच्या विरोधातच बोलत होते की आम्हीच केलं, बहिणींनी सुपारी दिली. कोणी पाहिलं आम्ही सुपारी दिली का? आम्ही कोणाशी बोलताना पाहिलं? काहीच नाही. आणि दाजींनीच खून केला मेवण्याचा असे पण म्हटले लोक. कोणी व्हिडिओत पाहिलं गणेश कोमकरांना का काय? उगीच झालंय ते सगळं, ह्यांनी वाढवलंय आंदेकरांनी. आणि तशीच लोक, लोकांना दिसत नाही, खरी खोटी बाजू कळत नाही. हा सगळा खेळ पैशावर आहे. त्यामुळे मला आता फक्त हे सगळं साईडला ठेवून माझ्या मुलाला न्याय द्या. आणि आमच्या लोकांचे जामीन वगैरे पण हे होऊन देत नाहीयेत पैशामुळं. असं झालंय. म्हणजे आम्ही किती सहन करायचं, पण आमच्या घरातल्या मुलांचा जीव चाललाय. आता आम्ही मरायची वाट बघताय का हे तरी सांगा.
खरं तर बंडू आंदेकर कोर्टात म्हणाले की हा जो आमचा सगळा वाद आहे, अंतर्गत वाद आमच्या कुटुंबातला, हा लक्षात घेता आम्हाला फसवण्याचा प्रयत्न जो आहे ते इतर लोक करतायत असं ते म्हणाले. याच्यावरती तुम्ही काय सांगाल? दुसरं कोणीतरी या सगळ्या गोष्टींचा फायदा घेतंय?
नाही, दुसरं कोण फायदा घेते? हे माझ्या घरातलेच, म्हणजे हे दुसऱ्या जणांनी वनराज आंदेकरांचं केले ते मी म्हणते, पण आमचं तर ह्यांनीच केले. आमच्याच लोकांनी आमचा घात केलाय हे मी ठामपणे सांगू शकते. कारण का ती मुलं त्यांचीच आहेत. आणि आता फरार अण्णा जेव्हा सापडले तेव्हाच ती दोन मुलं पण सापडली. मग ती मुलं त्यांच्याबरोबर सापडलीच कशी, असं मी म्हणते.
पण आता या सगळ्या प्रकरणामध्ये बरेच जणांना अटक पण झालेली आहे, त्यांना पोलीस कोठडी पण सुनावलेली आहे. अशी आणखीन काही नावं तुमच्या आहेत का लक्षामध्ये जी या सगळ्या प्रकरणामध्ये असू शकतात आणि त्यांच्याबद्दल अजून एफ आय आर किंवा गुन्हे दाखल झालेले नाहीयेत?
हो, मी हेच सांगायला किती वेळा आम्ही पोलिसांना फोन केला, समर्थवाल्यांना, की माझी तेव्हा मनस्थिती नव्हती, जेव्हा जेवढी नावं वाटली तेवढी मी सांगितली. म्हणून आम्ही किती वेळा फोन करतोय की आम्ही येऊ का सांगायला, फिर्याद द्यायला, तर पोलीस म्हणतात आत्ता नको, नंतर या, आज नको, उद्या या. मग आम्ही सीपी ऑफिसला पण गेलो, मग तिकडं सगळं सांगितलं. तर सीपी सर पण रजेवर गेले, ते पण आम्हाला भेटले नाही. पण मग तिकडं सगळं सांगितलं. तर मला फक्त हेच पाहिजे, सोनाली आंदेकर पण इकडे येऊन गेला त्याच मुलांना घेऊन सगळ्या. आणि तेच हाच क्लासवरनं येण्याच्या टायमाला गोविंदाचा म्हणजे टाइम बघायचा होता त्यांना. आणि मग दुसऱ्या दिवशी शिवम आणि शिवराज पण येऊन गेले, मुलांना इकडं घेऊन आलते. आणि मग त्याच्यात दुसऱ्या दिवशी असं झालं.
मग ह्या सगळ्या गोष्टींमध्ये पोलीस तुम्हाला सहकार्य करतायत का व्यवस्थित? तुमची बाजू व्यवस्थित ऐकून घेतायत का?
पोलिसांनी अजूनपर्यंत आमची नीट बाजू व्यवस्थित ऐकून घेतलेलीच नाहीये. त्यामुळे तर आम्ही सीपी ऑफिसमध्ये गेलतो, सीपी सरांकडे गेलतो. त्यामुळे तर मला हे वाटतंय की ही लोक अशी किती मोक्याचे केसेस असले की आत जातात आणि लगेच बाहेर येतात सहा महिन्यांनी, दीड वर्षांनी. तर असं होता कामा नये. आता हे आत गेले तर आतच नाही का ह्यांना जन्मठेप नाही तर फाशी दिली पाहिजे. आणि त्या दोन पोरांनी एन्काउंटर केलं
एन्काउंटर झालं पाहिजे.
हा, त्यांचं एन्काउंटर झालं पाहिजे, कारण का त्यांना पण त्याच वेदना झाल्या पाहिजे ज्या माझ्या निष्पाप मुलांनी भोगल्या.
नक्कीच. तर या सगळ्या प्रकरणामध्ये माझ्या मुलाचा निष्पाप बळी गेला अशा पद्धतीच्या भावना kalyani komkar यांनी व्यक्त केलेल्या आहेत आणि या सगळ्या प्रकरणामध्ये लवकरात लवकर माझ्या मुलाला न्याय मिळावा अशी अपेक्षा त्यांनी न्यायव्यवस्थेकडून बोलली आहे. आता या सगळ्या प्रकरणात पुढे नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबतच्या सगळ्या अपडेट्स आम्ही लोकमतच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. तुर्तास इथेच थांबते. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.